पोवाडा चालू करतोय. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभ. टपावर थाप तुंतुण्याचा, टपावर थाप तुंतुण्याचा,
टपावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिक्षण धोरणाचं गातो गुणगान जी जी जी.
गातो गुणगान जी जी.
शिक्षण धोरणाचं गातो गुणगान जी जी जी.
शिक्षण धोरणाचं गातो गुणगान जी रे जी.
अभिनमन केंद्र शासनाला, अभिनमन केंद्र शासनाला, महाराष्ट्र शासनाला,
ए!
सांगली जिल्हा परिषदेला, जत तालुका शिक्षण विभागाला. भगवान नाईक गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी. भगवान नाईक गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहा जी. अभिवंदन फरकांडे साहेबांना, अभिवंदन फरकांडे साहेबांना, शेख साहेबांना, गवारी साहेबांना, सर्व केंद्र प्रमुखांना, ट्रेनिंग दिलेल्या शिक्षकांच्या गुरुचरणाला जिरहा जी, गुरुचरणाला जिरहा जी. 2020 शिक्षण धोरण, 2020 शिक्षण धोरण शासनानं केलं नियोजन. क्षमतेवर होणार मूल्यांकन, क्षमतेवर होणार मूल्यांकन. शिक्षकांना दिलं प्रशिक्षण, दिलं प्रशिक्षण जिरहा जी, दिलं प्रशिक्षण जिरहा जी. अध्ययन निष्पत्तीवर दिला आहे भर, अध्ययन निष्पत्तीवर दिला आहे भर. मुलांचा सर्वांगीण विकास होणार, मुलांचा सर्वांगीण विकास होणार. आता मुलांचा सर्वांगीण विकास होणार. शाळेत व्यवसाय शिक्षण मिळणार, शिक्षण मिळणार जिरहा जी. ट्रेनिंग देणारे शिक्षक फार हुशार, ट्रेनिंग देणारे शिक्षक फार हुशार, त्यांनी अभ्यास केला आहे फार. मी पोवाडा केला सादर, मी पोवाडा केला सादर, त्याचा तुम्ही केला आदर, त्याचा तुम्ही केला आदर. लहू वाघमोडे सरांनी केला प्रसार, केला प्रसार गिरहाजीजी. माझ्या पोवाड्याचा केला प्रसार गिरहाजीजी, केला प्रसार गिरहाजीजी. धन्यवाद.